विलास सहकारी साखर कारखाना युनिट-1 चा अंतिम ऊस दर किमान रुपये 3000 प्रति मेट्रिक टन राहणार, सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख यांची घोषणा. कारखाना कार्यक्षेत्रातील ऊसाचे प्राधान्याने गाळप सुरू. पहिला हप्ता 2700 रुपये प्रति मेट्रिक टन प्रमाणे बँक खात्यात वर्ग. विलास सहकारी साखर कारखाना लिमिटेड युनिट-1, वैशालीनगर, निवळी या कारखान्यामार्फत चालू गळीत हंगाम 2024-25 मध्ये ऊसास पहिला हप्ता आणि किमान अंतिम ऊसदर देण्याबाबतचे धोरण मांजरा परिवाराचे मार्गदर्शक सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख यांनी जाहीर केले आहे. या धोरणाप्रमाणे विलास सहकारी साखर कारखान्याकडून पहिला हप्ता प्रति टन रुपये 2700 प्रमाणे अदा करण्यात येत असून व अंतिम ऊस दर किमान रुपये 3000 प्रति मेट्रिक टन प्रमाणे ऊस दर अदा करण्यात येणार आहे. गळीत हंगामाची यशस्वी वाटचाल लोकनेते आदरणीय विलासराव देशमुख यांच्या प्रेरणेने, माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांचे मार्गदर्शन व कारखान्याचे संस्थापक माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख, लातूर ग्रामीणचे माजी आमदार व लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमॅन धीरज विलासराव देशमुख, कारखान्याच्या चेअरमॅन वैशाली विलासराव देशमुख यांच्या नेतृत्वाखालील विलास सहकारी साखर कारखान्याची यशस्वी वाटचाल सुरू आहे. सन 2024-25चा गळीत हंगाम सुरळीत आणि पूर्ण क्षमतेने सुरू आहे. या गळीत हंगामात 31 डिसेंबर अखेर 1,71,840 मेट्रिक टन ऊसाचे गाळप केले असून दैनिक साखर उतारा 12.36% व सरासरी साखर उतारा 11.25% असून 1,76,510 क्विंटल शुभ्र दाणेदार साखरेचे उत्पादन झाले आहे. तसेच चालू गळीत हंगामात कारखाना कार्यक्षेत्रातील ऊसाचे प्राधान्याने गाळप करण्यात येत आहे, अशी माहिती कारखान्याचे व्हाईस चेअरमॅन रवींद्र काळे व कार्यकारी संचालक संजीव देसाई यांनी दिली आहे. गळीत हंगामामध्ये गाळपास आलेल्या ऊसास पहिला हप्ता 2700 तर किमान 3000 रुपये ऊस दर. मांजरा परिवाराचे मार्गदर्शक सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख यांनी जाहीर केलेल्या मांजरा परिवारातील निर्णयाप्रमाणे विलास साखर कारखान्याने दिनांक 20 डिसेंबर 2024 अखेर गाळपास आलेल्या ऊसास पहिला हप्ता 2700 प्रति टन प्रमाणे ऊस पुरवठादार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग केलाय. चालू गळीत हंगामामध्ये गाळपास आलेल्या ऊसास किमान 3000 रुपये प्रति मेट्रिक टन प्रमाणे ऊस दर अदा करण्यात येणार आहे. विलास कारखान्याने नेहमीच ऊस उत्पादक सभासदांच्या कल्याणासाठी कार्य केले आहे. चालू गळीत हंगामात देखील विलास साखर कारखाना सर्वोत्तम ऊस दर देण्याची परंपरा कायम राखणार आहे. या अनुषंगानेच विलास साखर कारखाना अंतिम ऊस दर किमान 3000 रुपये प्रति मेट्रिक टन प्रमाणे ऊस दर अदा करणार असल्याने सभासद व ऊस पुरवठादार शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. तसेच कार्यक्षेत्रातील सभासद व बिगर सभासद यांनी विलास युनिट-1 कारखान्यास ऊस पुरवठा करण्याबाबतचे कारखाना व्यवस्थापनाच्या वतीने आवाहन करण्यात आले. तसेच पुढील गळीत हंगामाकरिता कार्यक्षेत्रात मोठ्या प्रमाणावर ऊस लागवड झालेली असून पुढील हंगामातील संपूर्ण ऊसाचे गाळपाचे सूक्ष्म नियोजन व कारखान्यामार्फत करण्यात येत असल्याची माहिती कारखान्याचे व्हाईस चेअरमॅन रवींद्र काळे व कार्यकारी संचालक संजीव देसाई यांनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.